बीडच्या majalgaon शहरातील पॉवर हाऊस रोडवर सिंदफणा नदी काठावरती राजस्थानी व लिंगायत समाजाची स्मशानभूमी असून रविवारी सायंकाळी 7 वाजताच्या दरम्यान 5 ते 7 गुंडांनी या ठिकाणी तोडफोड केलेली आहे. या ठिकाणी उभ्या असलेल्या स्वर्गरथ यामध्ये तोडफोड ही करण्यात आलेली आहे. तसेच बाबूभाई यांना मारहाण देखील करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, नेमका काय प्रकार आहे हा?
कारण आपण जर बघितलं तर majalgaon शहरातील ही घटना आहे. या ठिकाणी राजस्थानी समाजाची तसेच लिंगायत समाजाची स्मशानभूमी आहे आणि या स्मशानभूमीच्या आवारात जे काही काम करण्यात आलं होतं त्याची तोडफोड केली आहे 5 ते 7 जणांनी. रात्री ही घटना घडली आहे. या ठिकाणी जो स्वर्गरथ उभा होता त्याची देखील तोडफोड केली. तसेच या रथाचे चालक जे आहेत त्यांना देखील मारहाण करण्यात आली आहे. दोन्ही ठिकाणी अशा पद्धतीने तोडफोड करण्यात आल्यानंतर समाज बांधव या ठिकाणी सकाळी आले आणि त्यांनी या संदर्भाची तक्रार आता majalgaon शहर पोलीस ठाण्यात दिली आहे. माहिती मिळताच पोलिसांनी देखील या ठिकाणी दाखल होत पाहणी केली आणि पाहणी केली असून या संदर्भात गुन्हा देखील दाखल झाला आहे. आता हे तोडफोड करणारे नेमके कोण होते आणि त्यांचा नेमका काय उद्देश होता हे पोलीस तपासात समोर येईल. सध्या तरी पोलीस या आरोपींच्या अटकेसाठी प्रयत्न करत आहेत, त्या दिशेने आता तपास सुरू आहे. कारण
नक्कीच उदय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.